परभणी जिंतूर रोडवर रीडज पाटीजवळ अपघात. परभणी जिंतूर रोडवर रीडज पाटीजवळ असलेल्या प्रतीक्षा बारसमोर एस टी आणि महिंद्रा सुप्रियो दोन वाहनांचा अपघात. बोरीपासून पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या प्रतीक्षा धाबाजवळ अकरा सप्टेंबर साडे अकराच्या सुमारास जिंतूरवरून परभणीकडे जात असताना बसचालक शेख आरेफ, वाहक दिगंबर रंगराव कवडे हे डिग्रस जिंतूरकडून परभणीकडे सकाळी साडेदहाच्या सुमारास एकोणतीस प्रवासी घेऊन निघाली बस आणि चांदजवरील मालवाहतूक करणारा महिंद्रा सुप्रिरो चारचाकी ऑटो यांचा भीषण अपघात झाला. यात बसमध्ये एकोणतीस प्रवासी होते, ऑटोमध्ये तीन प्रवासी होते. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र चालक आणि वाहकांसह काही प्रवाशांना किरकोळ मार लागला. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल, बोरी पोलीस ठाण्याचे P S I Mahadev Gaikwad, S N Thorave, police Kokate, Kale कर्मचारी तसेच आगाराच्या अधिकाऱ्यांनी भेट दिली. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.